अंबरनाथ नगरपालिकेच्या निवडणुकीनंतर ठाणे जिल्ह्याच्या राजकारणात असा उलटफेर घडला, ज्याची कल्पनाही कोणी केली नव्हती. साठ जागांच्या नगरपरिषदेत शिंदेसेनेने सत्तावीस जागा जिंकत सर्वात मोठा पक्ष होण्याचा मान मिळवला, पण बहुमताचा आकडा त्यांच्या हाती लागला नाही. भाजपला चौदा, काँग्रेसला बारा, अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीला चार, तर एका स्वतंत्र उमेदवाराला एक जागा मिळाली होती. निकालानंतर सत्ता स्थापनेची गणितं रंगू लागली आणि त्याचवेळी एक अनपेक्षित खेळी खेळली गेली. शिंदेसेनेला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी स्थानिक पातळीवर भाजप, काँग्रेस आणि अजित पवार गट एकत्र आले आणि अंबरनाथ विकास आघाडी नावाचा फ्रंट उभा केला. पारंपरिक विरोधक असलेले भाजप आणि काँग्रेस प्रथमच एकाच मंचावर दिसले. या आघाडीने बहुमत जुळवत नगरपालिका अध्यक्षपद भाजपच्या गोटात खेचून आणले. पण ही युती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाही रुचली नाही. त्यांनी या अनैसर्गिक आघाडीवर सार्वजनिक नाराजी व्यक्त केली आणि पक्षातील अनुशासन बिघडवणाऱ्यांवर कारवाईचे संकेत दिले. खरी ठिणगी मात्र काँग्रेसच्या गोटात पडली. अंबरनाथ ब्लॉक काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष प्रदीप पाटील यांनी बारा नगरसेवक काँग्रेसच्या चिन्हावर निवडून आणले होते. मात्र त्यांनी राज्य नेतृत्वाला कोणतीही पूर्वसूचना न देता भाजपसोबत गठबंधन केल्याची बातमी माध्यमांतून बाहेर आली. प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी हे पक्षशिस्तीचे गंभीर उल्लंघन मानले. त्यांनी क्षणाचाही विलंब न करता प्रदीप पाटील यांना निलंबित केले, ब्लॉक कमिटीची कार्यकारिणी बरखास्त केली आणि भाजपसोबत आघाडी केलेल्या सर्व बारा नगरसेवकांनाही पक्षातून सस्पेंड केले. या निर्णयानंतर शहरात चर्चांचे वादळ उठले. काहींनी याला सत्तेसाठी केलेली मजबुरी म्हटले, तर काहींनी विचारधारेला हरताळ फासणारा डाव. शिंदेसेना सर्वाधिक जागा जिंकूनही सत्तेबाहेर राहिल्यामुळे त्यांच्या समर्थकांमध्ये संताप आणि सहानुभूती दोन्ही दिसू लागल्या. कारवाईनंतर काँग्रेसमध्ये अंतर्गत भूकंप झाला, तर भाजपमध्येही युतीमुळे पक्षशिस्तीचा प्रश्न ऐरणीवर आला. राजकारणाच्या या रंगमंचावर एका बाजूला सत्ता संघर्ष, तर दुसऱ्या बाजूला पक्षशिस्त आणि विचारधारेची लढाई सुरू झाली. आणि यात काँग्रेसची पहिली विकेट प्रदीप पाटील यांच्या रूपात पडली.